नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. बाहेर काय काम चाललेलं आहे त्याचा आवाज येतोय. खिडकी बंद करते. चला, आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी कापण्या. आषाढाचं करायचंय ना, पण असं हे घेतलेलं आहे गूळ किसायला. गूळ आहे, गूळ किसणार आहे. गूळ आणि आपलं थोडंसं बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ आणि वरून लावाय खसखस. मस्तपैकी थोडंसं मोहन टाकायचं तेलाचं आणि कापण्या तयार खाण्यासाठी. छान होतात, म्हणजे मस्त होतात, कापण्या आवडतात. आता तेच तयारी करणार आहे, त्याच्या अगोदर व्हिडिओ काढते. <laughs> तर किसत किसत बसावं म्हटलं. ओ, काय चाललंय आणखी बघू शकताय. किसण्यासाठी घेतलेला आहे. हे लाडलाला हे किसल्याला का बरं भेटत नाही का? भेटतं, आणाय पाहिजे. <laughs> लक्ष त्याच्यात नाही तो मॉलमध्ये घेताना. हेच आपलं 1 किलोचं उचलायचं आणि छान असतं. गूळ खायचं असतं, गूळ चपाती खायची, मस्त असतं पित्ताला. ज्यांना ज्यांना पित्त आहे ना त्यांनी गूळ आणि चपाती खायची. मी खाते म्हणून एकदमच एवढा आणतो, महिन्याच्या मालात पुरून जातो. चहाला सुट्टी दिली बाप्पा, चहा नाही पित. आता हे मी किसून घेते. हे किसून किंवा चाकून असं घेतलं तरी चालेल, पण ही एवढी मोठी आहे ना ढेप, त्याला म्हणतात गुळाची ढेप. का करून घेते आता हे मस्तपैकी कापण्या करते, तयारी करून घेते. <laughs> चला, काय चाललंय बाहेर बघूया. एक मत दाखव. भूत आया बागा. कस काय भीती वाटते का ना? कुणाला पाहिजेत कापण्या? कापण्या कुणा कुणाला आवडतात? देव काय खायला? आ कोण कोण घाबरलं? कोण कोण घाबरलं?
मीच माझ्यावर प्रँक केला, मीच घाबरले असते स्वतः. हे काय तर चाललंय इकडे काम, त्याचा आवाज येतोय खूप. कुठं गेलं? आता काम चाललंय, खूप आवाज येतोय. आज नाही, आज पाऊस नाही, रात्री रात्रभर पडला पाऊस. पण हे आपल्या हॉलच्या गॅलरीचं दार आहे मस्तपैकी. खूप गंमत केली बरं का. चला घेते आवरून मस्तपैकी. आता भाजीची पण तयारी करायची. भाजीची तयारी माहिती आहे का मी काय करून ठेवलंय? कुठे गेलं, कुठे गेलं? फ्रीज बंद हो बाबा. हे वड्या पण तयार करून ठेवलेल्या आहेत मस्तपैकी. आळूवडी, आळूवडी आणि भरपूर आहेत म्हणजे बरं का. भरलंय, कुंड भरलंय. फक्त संध्याकाळी तळायचे आहेत, करून ठेवला म्हणजे सगळा सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर संध्याकाळची पण तयारी करून ठेवली. वड्या केल्यात आणि कशाची तर आमटी करूया. कापण्या तर करत बसणार आहे आता. 4:30 वाजत आलेले आहे, 4:30 वाजलेले आहेत म्हणजे. चला घेते करून मस्तपैकी, लागते स्वयंपाकाला. कुणी कुणी केलंय कापण्या अजून म्हणतील कापण्या केलेल्या दाखवल्याच नाही. तयारी करते ना, तयारी करते आणि मस्तपैकी केलेला शॉर्ट व्हिडिओ टाकते कापण्या केलेला. चला मस्त दिसतंय किंवा आमचा TV 50 inch आहे बरं का. आपल्या एवढीच माणसं दिसतात त्याच्या टीव्हीत बघायला लागलं का मोठी लाग. चला धन्यवाद. प्रँक कसा वाटला कमेंट करून सांगा, घाबरू नका. बाय.